आरव पायलच्या जवळ आला. त्याने पायलचा हात धरला आणि म्हणाला, पायल, तीन दिवसांनी आपलं लग्न होईल आणि माझं नाव तुझ्या नावासोबत कायमचं जोडलं जाईल. पण मला वाटते तुला तुझी खरी ओळख मिळावी. पायलने आरवच्या तळहातावर खूप प्रेमाने चुंबन घेतले आणि म्हणाली, पण आता मला हे जाणून घ्यायचे नाही की मी कोण आहे आणि माझी खरी ओळख काय आहे, कारण मला खूप कष्टाने सुख मिळाले आहे. मला हे सुख उपभोगायचे आहे. हसत हसत आरव पायलच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाला, आता हा आनंद तुझ्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही पायल. हा आनंद, हे क्षण आता फक्त तुझेच राहतील आणि तुझ्या अस्तित्वाच्या सत्यतेने हा आनंद आणखी वाढेल पायल, कमी होणार नाही. पायलने आरवचा हात चेहऱ्याहून काढून मागे वळली. काही पावले चालत ती म्हणाली, सर, माझ्या अस्तित्वाचा माझ्या आनंदावर नक्कीच परिणाम होईल, कारण मला माहीत नाही माझ्या अस्तित्वाचे सत्य काय आहे. मी कोणाच्या तरी प्रेमाची निशाणी आहे की कोणी मला त्यांचे पाप समजून फेकून दिले आहे. मी माझ्या कुटुंबापासून विभक्त झाले आहे की माझ्या कुटुंबाने काही मजबुरीने मला त्यांच्यापासून दूर केले आहे. आणि सत्य हे देखील असू शकते की माझ्यासोबत वर्षांपूर्वी जे काही झाले होते, माझ्या आईसोबतही कोणी सैतानाने असेच केले असेल. या सर्व सत्यांचा त्रास कदाचित तुम्हाला नाही होणार, पण मला त्याचा पण त्याचा माझ्यावर नक्कीच परिणाम होईल. कारण यापैकी एकही सत्य माझ्या आयुष्यात खरे ठरले तर यावेळी मी स्वतःला सावरू शकणार नाही, कारण मी आयुष्याशी लढून थकले आहे. आता माझ्यात लढायची हिंमत नाहीये. पायल असे बोलताच आरवने पायलचा हात पकडून तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, माझ्या उपस्थितीत हा सगळा विचार करून तू माझ्या प्रेमाचा अपमान करत आहेस पायल. मी कबूल करतो की आजपर्यंत मी एकही दिलेले वचन पूर्ण करू शकलो नाही. पण पायल, मला आणखी एक संधी दे. आता मी दिलेले प्रत्येक वचन पाळेन. मला तुझ्या हक्काचा प्रत्येक आनंद तुला द्यायचा आहे. आणि राहिली गोष्ट तू या जगात येण्याच्या सत्याबद्दल, तर माझे मन म्हणते तुला जे वाटते तसे काही नाही. जशी तू तुझ्या आईवडिलांसाठी तळमळत आहेस, शक्य आहे की दूर कुठेतरी तेही तुझ्यासाठी अश्रू ढाळत असतील, प्रत्येक क्षणी तुझी आठवण काढत असतील. आरव असे म्हणताच पायलने रडत आरवच्या छातीला मिठी मारली. आरवने तिला आपल्या मिठीत घेतलं आणि म्हणाला, पायल, हे लॉकेटसुद्धा हे लॉकेट सुरक्षित ठेव. हे एक दिवस तुला तुझ्या आई वडिलांपर्यंत नक्की पोचवेल आणि तो दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस असेल. मग पायल आरवकडे पाहत म्हणाली, मला वाटलं होतं की आपल्या लग्नाचा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस असेल. आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले.
त्याने पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, तो दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर स्वप्न असेल पायल, जे लग्नाच्या मंडपाखाली पूर्ण होईल. पायलच्या रडक्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने हळूच हात पुढे करून आरवच्या गालाला स्पर्श केला आणि नंतर त्याच्या दुसऱ्या गालाचे चुंबन घेतले. आरवने तिच्याकडे तिरक्या नजरेने पाहिले तेव्हा दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. इकडे साधना हॉस्पिटलच्या खोलीत फिरत होती आणि कबीर अजूनही बेशुद्ध अवस्थेत बेडवर पडलेला होता. साधना चालता चालता सोफ्यावर बसली. तिने तिचा फोन चेक केला. आरव आणि पायलच्या नाटकाचे व्हिडिओ इंटरनेटवर खूप पसंत केले जात होते. साधना त्यांच्याकडे बघू लागली तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने पायलच्या चेहऱ्यावर व्हिडिओ पोच केला आणि तिला स्पर्श केला आणि म्हणाली, कळत नाही का पायल, पण जेव्हाही मी तुला भेटते तेव्हा वाटतं की आज जर माझी चिंकी माझ्यासोबत असती तर अगदी तुझ्यासारखीच असती. चिंकी जेव्हा या जगात आली तेव्हा मी स्वप्न पाहिले होते की मी तिचे लग्न आरवसोबत करीन, पण आज तुला आणि आरवला एकत्र पाहून क्षणभर माझे स्वप्न पूर्ण झाल्यासारखे वाटले. माझा मुलगा जखमी अवस्थेत बेशुद्ध पडला आहे, पण तरीही तुला आणि आरवला एकत्र पाहून मला खूप आनंद होत आहे. एक अनोळखी धागा मला तुझ्याकडे खेचतोय, जणू माझं तुझ्याशी खोल नाते आहे. तुला पाहून पुन्हा पुन्हा मला माझी चिंकी माझ्या आजूबाजूला असल्याचा भास होतोय. साधना हा सर्व विचार करत असताना अचानक तिची नजर कबीरवर पडली, ज्याला शुद्ध आली होती. तो डोळे उघडून आजूबाजूला बघत होता. साधना त्याच्याकडे धावत आली. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिने कबीरच्या डोक्यावर हात फिरवला आणि विचारले, कबीर, तुला कसे वाटते? तुला कुठे वेदना होत आहेत का? कबीरने उत्तर दिले नाही, कारण साधनाचे प्रश्न ऐकून त्याला आपल्यासोबत घडलेल्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. मग साधना त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, तू आराम कर बेटा, मी लगेच डॉक्टरांना बोलावते. साधना उठून निघून जात होती तेवढ्या डॉक्टर तिथे आले आणि कबीरला शुद्धीवर आलेले पाहून हसत म्हणाले, अरे वा, कबीर साहेब शुद्धीवर आले. कबीर ना काही बोलला ना त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. डॉक्टरांनी त्याला तपासले आणि नंतर एक इंजेक्शन दिले आणि म्हणाले, कबीर साहेब, आता तुम्ही ठीक आहात. तुमच्या जखमा बऱ्या व्हायला थोडा वेळ लागेल, पण लवकरच तुम्ही पुन्हा चालायला आणि पळायला लागाल. एवढं बोलून डॉक्टर साहेबांनी साधनाकडे पाहिलं आणि म्हणाले, by the way Missus Shekhawat, तुमची इच्छा असेल तर तुम्ही कबीर साहेबांना उद्या सकाळी डिस्चार्ज करून घरी घेऊन जाऊ शकता. साधनाच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं आणि ती कबीरच्या डोक्यावरून खूप प्रेमाने हात फिरवू लागली. सकाळचे सहा वाजले होते आणि लॉनमध्ये पक्ष्यांचा आवाज ऐकू येत होता. त्यांच्या आवाजाने पायलला जाग आली. तिने आजूबाजूला पाहिलं तर आरव सोफ्यावर सोफ्याला टेकून जमिनीवर बसून झोपला होता आणि ती त्याच्या मिठीत होती. आरवला पाहताच पायलच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. तिने हळूच हात वर केला आणि खूप प्रेमाने आरवच्या चेहऱ्याला बोटांनी स्पर्श केला आणि त्याच्याकडे पाहू लागली. गुड मॉर्निंग पायल, आरव डोळे न उघडता म्हणाला. तो असे बोलताच पायलचे डोळे मोठे झाले. ती हसतच उठून जाऊ लागली, पण आरवने तिला जवळ घेऊन विचारले, इतक्या लवकर काय आहे पायल, जरा थांब. पायलने आधी आरवकडे पाहिले आणि मग हात सोडला आणि म्हणाली, सकाळ झाली आहे, कुणी वर आले आणि आपल्याला एकत्र पाहिल्यावर काय विचार करेल? प्लीज मला जाऊ द्या सर. मग आरवने पायलला जवळ घेतलं आणि म्हणाला, आज आपली एंगेजमेंट आहे. आज आपली एंगेजमेंट आहे पायल, आणि दोन दिवसांनी लग्न आहे. त्यामुळे नात्यात थोडं पुढं जावं असं तुला वाटत नाही? पायल त्याच्याकडे एकटक बघू लागली, कारण तिला आरव काय बोलतोय ते समजत नव्हते. आरवने पायलला जवळ घेतलं आणि म्हणाला, आपण एकमेकांवर प्रेम केलं आणि ते प्रेम व्यक्तही केलं. इतकंच काय तर अर्धवट लग्नही झालं आणि आज आपण एंगेज होणार आहोत. पण तुझी सुई अजून आरव सरांवरच अटकली आहे. आरव सरांकडून आरवकडे यायला अजून किती वेळ लागेल पायल? पायलने लगेच नजर वर करून आरवकडे पाहिले, पण काहीच बोलू शकले नाही. काही वेळ आरवकडे बघून तिने पुन्हा डोळे खाली केले. आरवने तिच्या हनवटीवर बोट ठेवले आणि तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि म्हणाला, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर डोळे खाली करून देता येत नाही पायल. कधी कधी जिभेनेही काहीतरी बोलावे. पायलने नजर वर करून आरवकडे पाहिले आणि ती हळूच म्हणाली, इतके दिवस मी तुम्हाला सर म्हणते, त्यामुळे तेच बोलायची सवय झाली आहे आणि सवय बदलायला थोडा वेळ लागतो नाही का? असे म्हणत पायलने पुन्हा नजर खाली केली. आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. पायलच्या ओठांवर आलेले केस चेहऱ्यावरून काढत तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, माझ्या डोळ्यात बघ आणि माझं नाव घे, अजिबात वेळ लागणार नाही. पायलने पुन्हा नजर वर करून आरवकडे पाहिले तर आरव तिच्या तोंडून त्याचे नाव ऐकण्याची वाट पाहत होता. पायलने ओठ हलवून बोलायचा प्रयत्न केला, पण तोंडातून आवाज निघत नव्हता. माझं नाव घे पायल, आरव पायलच्या ओठांकडे बघत म्हणाला. पण पायल लाजेमुळे काहीच बोलू शकत नव्हती. ती मनात म्हणाली, रिहर्सल दरम्यान यांना राज बोलणे किती सोपं होतं, पण मला आता त्यांचं नाव का घेता येत नाही? पायल, मी तुझ्या तोंडून फक्त माझे नाव ऐकण्यासाठी आयुष्यभर थांबणार नाही, तुला समजलं का? आरव असे बोलताच पायल त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागली आणि आरव पुन्हा म्हणाला, पायल, आपली एंगेजमेंट होईपर्यंत तुझ्याकडे वेळ आहे. जर तू आपली अंगठी अदलाबदल होण्याआधी मला आरव म्हणू लागली नाही तर.
तर? पायलने काळजीने लगेच विचारले. तिचा चेहरा बघून आरव मनातल्या मनात हसू लागला, पण त्याचे काहीच उत्तर दिले नाही. पायलने पुन्हा विचारले, मग तुम्ही माझ्याशी एंगेजमेंट करणार नाही का? पायलने असे विचारताच आरवने तिला जवळ घेतले आणि तिच्या ओठांकडे बघत म्हणाला, तर मी तुला सर्वांसमोर किस करेन. आरवने असे बोलताच पायलचे डोळे मोठे झाले आणि तिने आ वासला. आरवने त्याचे एक बोट तिच्या हनवटीवर ठेवले आणि तिचे तोंड बंद केले आणि म्हणाला, सध्या बंद कर पायल, तुझ्याकडे संध्याकाळपर्यंत वेळ आहे. आपल्या एंगेजमेंटपूर्वी तू मला आरव म्हणून बोलू शकली नाहीस तर तू तोंड उघडू शकतेस. माझ्यासाठी किस घेणं सोपं जाईल. आरव असे म्हणताच पायलने आरवला तिच्यापासून दूर ढकलले आणि उठून तिथून पळ काढला. आरव त्याचे दोन्ही हात झुल्यावर पसरून हसत म्हणाला, आता मजा येईल पायल. आता तुझ्या तोंडून माझे नाव ऐकण्याची मजा काही औरच असेल. इकडे रागिणीने संपूर्ण रात्र फिरत काढली होती. आरवने सर्वांसमोर पायलवर आपल्या प्रेमाची कबुली दिल्याचे दृश्य तिच्या डोळ्यांसमोरून जात नव्हते. आरवसोबत घालवलेले क्षण पुन्हा पुन्हा तिला आठवत होते. तिने रागाने ड्रेसिंग टेबलवर ठेवलेले सर्व सामान फेकून दिले आणि तिचे दोन्ही हात ड्रेसिंग टेबलवर ठेवले आणि स्वतःला आरशात पाहत म्हणाली, नाही आरव, तू माझ्याशिवाय कोणावरही इतके प्रेम करू शकत नाहीस, कोणावरही नाही. आणि विशेषतः त्या दोन कवडीच्या मुलीवर, पायलवर तर नाहीच. तुझ्या आयुष्यात माझी जागा ती सडकछाप मुलगी कधीच घेणार नाही, कधीच नाही. तू माझ्या इज्जतीचा सर्वांसमोर तमाशा केला होतास, मग मी तुला त्या मुलीसोबत कसे सुखी राहू देऊ? आरव, तू इतका आनंदी चांगला वाटत नाहीस. तू तुटल्यावरच छान दिसतोस आणि तुला पुन्हा तसंच व्हावं लागेल. असे म्हणत रागिणीने जमिनीवर पडलेली परफ्यूमची बॉटल उचलली आणि आरशावर फेकली. आरशाचा चोराडा झाला. रागिणी रागाने किंचाळली. कमल, रमेश. रागिणीचा आवाज ऐकून घरातील सर्व नोकर धावत तिथे आले. रागिणी पुन्हा त्यांच्याकडे पाहून रागाने म्हणाली, हे सर्व साफ करा. जर मला माझ्या खोलीत काचेचा एक तुकडा दिसला आणि मला थोडासा ओरखडाही आला तर तुम्ही सगळे स्वतःला या घरातून बाहेर पाहाल, समजले? रागिणीने हे सांगताच घरातील सर्व नोकर तिची खोली साफ करू लागले आणि रागिणी तिथून निघून गेली. इकडे पायल तयार झाली आणि सकाळच्या आरतीसाठी तिच्या खोलीतून बाहेर पडली आणि हसत हसत खाली जात असताना मागून येणाऱ्या आरवने तिचा हात पकडून तिला जवळ घेतले. पायलचे डोळे मोठे झाले. तिने खाली पाहिले आणि विचारले, आता हे काय आहे? मला सोडा, आजी पाहिल. आरवने तिचा दुसरा हात धरला आणि तिला जवळ आणले आणि म्हणाला, मला तुला विचारायचे आहे पायल, तू स्वतःला कशासाठी तयार करत आहेस? मला आरव म्हणून हाक मारण्यासाठी की किस करण्यासाठी?
पायलने लाजून डोळे खाली केले आणि हसत म्हणाली, तुम्ही मला संध्याकाळपर्यंत वेळ दिला आहे ना, त्यामुळे संध्याकाळपर्यंत थांबा, उत्तर आपोआप येईल. आता मला सोडा, कारण पंडितजी येतच असतील, आरती सुरू होणार आहे. आणि मी सोडले नाही तर? आरवने विचारले. पायलने लगेच डोळे मोठे करून त्याच्याकडे बघितले आणि स्वतःला मोकळे केले आणि रागाने म्हणाली, आपले लग्न झालेले नाही, तेव्हा हा पकडापकडीचा खेळ थांबवा. आरवने पायलचे हात सोडले. पायलची सुटका होताच ती निघू लागली, पण आरवने पायलच्या कमरेवर हात ठेवला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, हा पकडापकडीचा खेळ आपण पहिल्या भेटीपासून खेळत आहोत पायल, मग आता कसा बंद करू? आणि तसेही जेव्हा मी तुला असं पकडतो तेव्हा तू अशी गोंधळलेली मला जास्त छान दिसतेस. पायलचा राग पुन्हा हसण्यात बदलला. तेव्हाच पायलची नजर खाली शिलासोबत असलेल्या शिलासोबत बोलत असलेल्या यशोदावर पडली. तिचे डोळे पुन्हा मोठे झाले. तिने लगेच आरवकडे पाहिलं आणि म्हणाली, आजी. आरवला जणू काही ऐकू येत नव्हते. तो फक्त पायलकडे बघत होता. सर, आजी. यावेळी पायल जरा मोठ्या आवाजात बोलली तर आरवने खाली आणि आरवने खाली आणि यशोदाने तिचा आवाज ऐकून वर पाहिलं. पण यशोदाने त्या दोघांनाही एकमेकांच्या जवळ पाहण्याआधीच आरवने पायलला सोडून दिले. यशोदा हसत म्हणाली, पायल बेटा लवकर ये, पंडितजी येतच आहेत. हो आजी. पायलने असे बोलून आरवकडे पाहिले आणि मग हसत खाली खाली गेला. पायल खाली येताच यशोदा आरवला म्हणाली, तू सुद्धा आज आरतीला उपस्थित राहून देवावर थोडा उपकार कर बेटा. कोणास ठाऊक देव तुझ्यावर प्रसन्न झाला आणि आज तुम्हा दोघांना तुमच्या एंगेजमेंटला आशीर्वाद देण्यासाठी आला तर. मी आंघोळ करून येतो, असं म्हणत आरव त्याच्या खोलीत गेला. तो येताच स्वतःशीच म्हणाला, आजी मला आज देवाच्या आशीर्वादाची गरज तर पडणारच आहे, कारण आज मी पायलच्या वेदनांचे कारण कायमचे उखडून टाकणार आहे. आमची एंगेजमेंट तिच्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण बनवून ही संध्याकाळ पायलच्या पायलच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय संध्याकाळ असेल. असं म्हणत आरवने टॉवेल उचलला आणि वॉशरूममध्ये गेला. काही वेळाने तो तयार होऊन खाली आला तर आरती सुरू झाली होती. आरवनेही देवासमोर हात जोडले आणि मनात म्हणाला, आज मी आणि पायल आमच्या आयुष्यातील एक नवीन सुरुवात करणार आहोत आणि या नव्या सुरुवातीस तुम्ही आमच्यासोबत राहा महादेव. मला पायलला नेहमी खुश पाहायचे आहे. मला तिला जगातील सर्व सुख द्यायचे आहे. तिच्या आयुष्यातून तिच्या काळाकुट्ट भूतकाळाची सावली कायमची पुसून टाकायची आहे.
यशोदा निवासमध्ये एंगेजमेंट आणि लग्नाची तयारी जोरात सुरू होती. आज आरवचा सर्व स्टाफ त्याच्या होणाऱ्या एंगेजमेंट एंगेजमेंटमध्ये व्यस्त होता. पण पायल गोंधळून तिच्या खोलीत फिरत होती. तिचा दुपट्टा आपल्या बोटांभोवती गुंडाळत ती स्वतःशीच म्हणाली, पायल, तुला त्यांना त्यांच्या नावाने हाक मारायची हिंमत दाखवावी लागेल, नाहीतर तू त्यांना चांगलं ओळखतेस. जर ते म्हणाले आहेत की तू त्यांना आरव म्हणून हाक मारले नाही तर ते तुला सर्वांसमोर किस करतील, तर ते नक्कीच करतील. ते एक अभिनेता आहे, त्यांना लाज जराही लाज वाटणार नाही. पण इतक्या पाहुण्यांमध्ये तुला नक्कीच लाज वाटेल. तुला त्यांना आरव म्हणावे लागेल. तेव्हा मधू तिथे आली. येताच तिने मागून पायलला आपल्या मिठीत घेतले आणि म्हणाली, मी खूप खुश आहे पायल. पायलने वळून तिला पाहिले तेव्हा तिचा चेहरा उजळला. तिने मधूला मिठी मारली आणि म्हणाली, तू आली हे चांगलं झालं, पण श्रुती कुठे आहे? ती आणि रुद्र काही महत्त्वाचं काम पूर्ण करून थोड्याच वेळात इथे पोहोचणार आहेत. पण तू मला सांग की तू तुझ्या स्वप्नातील राजकुमार आरव राठोड ह्याच्याशी लग्न करणार आहेस आणि आज तुझी त्याच्याशी एंगेजमेंटही आहे. आज तू खूप खुश असायला पाहिजे, पण तुझ्या चेहऱ्यावर बारा का वाजले आहेत? तू इतकी घाबरलेली का दिसतेस? मधूने विचारले. पायल चेहरा करत म्हणाली, आता मी आरवसारख्या व्यक्तीशी लग्न करणार आहे, त्यामुळे घाबरणे तसेच नर्वस होणे स्वाभाविक आहे, नाही का? मधू तिच्या शेजारी बसली आणि विचारले, आता काय झाले ते सांगशील का? पायल लहान मुलासारखा चेहरा करत म्हणाली, एंगेजमेंटला फक्त दहा तास बाकी आहेत. पंडितजींनी आमच्या एंगेजमेंटची शुभ वेळ रात्री आठ वाजता निश्चित केली आहे आणि मी काय घालणार आहे आणि माझ्या एंगेजमेंटची तयारी कशी करायची हे मी अजून ठरवलेलं नाही. आणि वर आरव सरांची ती विचित्र मागणी आहे. एकतर मला आरव म्हण, नाहीतर मी तुला सगळ्यांसमोर. असे बोलता बोलता पायल अचानक थांबली आणि मधूने विचारले, पुढे पुढे तर बोल. पायल उठली आणि म्हणाली, नाही बोलायचं मला. मधू हसायला लागली. ती उठली आणि पायलच्या हातावर हात ठेवत म्हणाली, चल एक काम करूया, आपण आता खरेदीसाठी जाऊ. तुझ्या आजीची खरेदी तीन चार तासात तुझी आजची खरेदी तीन चार तासात अगदी सहज होईल आणि मग आपण तिथून पार्लरमध्ये जाऊ आणि मग तयार होऊन इथे येऊ. मला शॉपिंगला जाता येणार नाही मधू, ही तर सगळ्यात मोठी अडचण आहे. पायलने असे बोलताच मधूने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. मग पायल पुन्हा बेडवर बसली आणि म्हणाली, त्यांनी मला त्यांच्या परवानगीशिवाय या घरातून बाहेर जाण्यास मनाई केली आहे. मला जखम झाली आहे आणि विश्रांती घे असे म्हणत मला ही खोली सोडण्यासही मनाई करण्यात आली आहे. अरे पण आज संध्याकाळी तू काय घालणार? मधूने विचारल्यावर पायलने लहान मुलासारखा चेहरा केला. तेवढ्यात एक मुलगी सूटबूट घालून आली आणि म्हणाली, पायल मॅडम, आरव सरांनी तुम्हाला वरच्या हॉलमध्ये बोलावले आहे एकटीने. पायलने मधूकडे पाहिले तर मधूही असहाय्य चेहरा करू लागली. मग ती मुलगी पुन्हा म्हणाली, प्लीज मॅडम, जरा लवकर करा, सर तुमची वाट पाहत आहेत. पायल रागात तिथून निघून गेली.
ती निघून जाताच मधू हसत म्हणाली, आरव सरांनी तुला तुझी समस्या सोडवण्यासाठी बोलावले आहे पायल. इकडे पायल भणभणत वरच्या हॉलमध्ये पोचली, पण त्या हॉलमधला अंधार पाहून तिची पावले मा थांबली. घाबरून तिने तिची पावले मागे घेतली आणि परत जाण्यासाठी वळली, पण नंतर हॉलचा दरवाजा बंद झाला. पायलने घाबरून दरवाजाकडे हात पुढे केला होता तेव्हा आरव म्हणाला, घाबरू नकोस पायल, मी इथेच आहे. तुम्हाला माहीत आहे ना मला अंधाराची भीती वाटते. मग प्लीज मस्करी थांबवा आणि माझ्या समोर या आणि प्लीज लाईट पण लावा. पायल अंधारात पाहण्याचा प्रयत्न करत असताना असे बोलली होती. तेवढ्यात तिला पडद्यामागे एका लायटरचा मंद प्रकाश दिसला. तो प्रकाश पायलकडे येऊ लागला तेव्हा तिला आरव लायटर हातात घेऊन धरलेला दिसला. त्याला पाहताच पायलच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. दोघे लायटरच्या मंद उजेडात एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हाच आरवने पायलच्या कमरेवर हात ठेवला आणि तिला जवळ घेतले. पायल तिच्या मोठ्या डोळ्याने त्याच्याकडे बघू लागली. तेव्हा आरवने तिच्या डोळ्यात पाहत लायटर बंद केला, पण पायल घाबरून त्याला काही बोलते त्याआधी आरवने चुटकी वाजवली. त्याने चुटकी वाजवताच सगळा हॉल उजळून निघाला आणि तिने सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाली, खाली आपल्या एंगेजमेंटची तयारी चालू आहे आणि तुम्ही मला इथे बोलावले हे सगळं करायला? आरव काहीच न बोलता तिच्याकडे बघून हसायला लागला. तेव्हा पायलचा राग आणखी वाढला. तुम्ही हसताय का? मला किती काळजी वाटते हे तुम्हाला माहीत आहे का? सर्वजण आपल्या एंगेजमेंटची तयारी करत आहेत, पण जर कोणी तयारी करत नसेल तर ती मी आहे. ना मी घालायला कपडे निवडले ना दागिने, ना मी हेअरस्टाईल निवडली ना लिपस्टिक, ना मी स्वतःसाठी सँडल घेतली ना. पायलने आपले बोलणे संपवले नव्हते तेव्हा आरवने पुन्हा तिच्या ओठांवर बोट ठेवले. ती त्याच्याकडे तिच्या मोठ्या डोळ्यांनी रागाने बघू लागली. तर आरव म्हणाला, पायल, माझ्यावर रागवण्याऐवजी तू आजूबाजूला बघशील तर तुझी समस्या क्षण काही क्षणात दूर होईल. असं म्हणत आरवने पायलच्या ओठांवरून बोट काढलं. पायल अजूनही त्याच्याकडे बघत होती. आरवने पायलच्या पाठीवरून हात पुढे केला आणि पायलच्या हातावर ठेवला आणि पुढे सरकला. पायल अजूनही त्याच्याकडे बघत होती. तिच्या डोळ्यात बघत आरवनेही समोरचा पडदा हटवला. तेव्हा पायलने नजर फिरून पाहिलं. समोर पाहताच ती डोळे मिचकवायलाही विसरली, कारण समोर पाहताच तिला ती एखाद्या मोठ्या शोरूममध्ये उभी असल्यासारखे वाटले. पायलने आरवकडे आश्चर्याने पाहिले तेव्हा आरवने त्याच्या हातावर हात ठेवला आणि दोन पावले पुढं करत म्हणाला, पायल, तुझ्यासाठी इथे कपड्यांचे असे कलेक्शन आहे की पुढचे दहा दिवस जरी तू दर तासाला बदलले तरी हे कलेक्शन संपणार नाही.
आणि काही वेळात संजूचे कर्मचारी तुझ्यासाठी साड्या आणि लेंग्याचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन येणार आहेत. पायलने डोळे वर करून आरवकडे पाहिले. आरवने हळूच हात पुढे केला आणि पायलच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाला, पायल, माझ्यासाठी हे लग्न तेव्हाच झालं होतं जेव्हा मी तुझ्या भांगात कुंकू भरले होते. माझा या विधी आणि या चालीरीतींवर विश्वास नाही. त्यामुळे आता आपल्या लग्नात जे काही विधी होणार आहेत हे फक्त तुझ्या आणि आजीच्या आनंदासाठी असेल. म्हणून मी तुझ्यासाठी इथे तुला हवे असलेले सर्व काही उपलब्ध केले आहे. जसे तुला तयार व्हायला व्हायचे आहे तसे हो. मला फक्त तुझे हसू हवे आहे. मला तुझी खुशी हवी आहे पायल. माझ्या चेहऱ्यावर हसू येण्यासाठी तुम्ही इतकं काही केलं? पायलने विचारलं. आरवने काहीच उत्तर न देता फक्त तिच्याकडे पाहिलं. मग पायलने त्याला मिठी मारली आणि रडत रडत म्हणाली, माझ्यासाठी कुणी इतकं काही करेल असं मला वाटलं नव्हतं. माझ्या आनंदासाठी घरातच शॉपिंग मॉल तयार करेल. गेल्या काही तासात तुम्ही मला एवढी खुशी दिली आहे, मी ती कशी समेटू तेच मला समजत नाही. कारण आजच्या आधी मला कधीच एवढी खुशी मिळाली नाही. धन्यवाद.